आत्तापर्यंत आपण बऱ्याचशा माझ्या व्हिडिओमध्ये motivational, kitchen tips, gardening tips, beauty tips याबद्दल बोललो. या कोविड-19 मुळे बरेच लोक डिप्रेशनमध्ये जातात. माझी एक फ्रेंड आहे मिसेस रंजिता सबनीस, जी मुंबईमध्ये राहते, जी काउन्सिलर आहे. तिच्याशी परवा माझं बोलणं झालं की या डिप्रेशनसाठी कोणतं म्हणजे काय करायला पाहिजे लोकांनी. तर तिनं सांगितलं गार्डनिंग हे अतिशय उपयुक्त आहे डिप्रेशनसाठी. ते कसं ते आज आपण बघणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे gardening involves taking care of life. एखाद्या पाळीव प्राण्यासारखं झाडं आपलं प्रेम व्यक्त नाही करू शकत, पण आपण जेव्हा त्यांची काळजी घेतो तो जो आनंद आहे तो आपला दिवसभर राहतो, किंवा त्याला म्हणतात की कॅरी ओव्हर इफेक्ट. गार्डनिंग हे आपल्यामध्ये पालकत्वाची भावना निर्माण करते. म्हणजे आपल्याला त्या झाडांना वेळची वेळी पाणी देणं, खतं घालणं, त्यांची काळजी घेणं, त्यामुळं आपल्यामध्ये एखाद्या पालकासारखी जाणीव निर्माण होते. ज्या झाडांची आपण काळजी घेतो त्याला जेव्हा फळं आणि फुलं येतात तेव्हा आपली कॉन्फिडन्स लेवल वाढते. गार्डनिंग करणं ही एक प्रोसेस आहे. आज आपण झाड लावलं आणि उद्या लगेच फळं फुलं मिळालं असं नाही. त्याची आपल्याला काळजी घ्यावी लागते, त्याला वेळच्या वेळी पाणी, खत द्यावं लागतं, आपल्याला थोडी वाट बघावी लागते. त्यामुळे आपली पेशन्स वाढतात आणि आपलं कष्ट करण्याची प्रवृत्ती वाढते. झाडांची काळजी आपल्याला एखाद्या सजीव गोष्टींसारखी घ्यायला लागते आणि जेव्हा आपण तशी काळजी घेतो ती बहरतात. तुम्हाला माहितीये का, प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक कलरला एक महत्व आहे. जेव्हा आपण ग्रीन कलर बघतो तेव्हा आपल्या डोळ्याला रिलॅक्सेशन मिळतं, तसंच चिडचिड, स्ट्रेस, डिप्रेशन यापासून मुक्ती मिळते. जसं की तुम्हाला माहिती आहे की मी एक प्रोफेशनल आर्टिस्ट आहे. मी बऱ्याच लोकांना पेंटिंग्स देताना सजेस्ट करते की तुमच्या लिव्हिंग एरियामध्ये किंवा तुम्ही जिथे रिलॅक्स करता त्या एरियामध्ये तुम्ही ग्रीन कलरचे पेंटिंग्स लावा. त्याचप्रमाणे जसं तुम्ही गार्डनमध्ये काम करता तिथली ग्रीनरी बघून सुद्धा तुमच्या डोळ्याला रिलॅक्स वाटतं. Thank you so much for watching. या व्हिडिओसाठी आपल्याला मार्गदर्शन केलं होतं मिसेस रंजिता सबनीस, ज्या काउन्सिलर आहेत. तुम्हाला या संदर्भात काही पण प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. चला तर मग गार्डनिंग करूया आणि डिप्रेशनला आपल्यापासून दूर ठेवूया. Happy gardening.
आणखी अशा गार्डन रिलेटेड व्हिडिओजसाठी तुम्ही माझ्या इंस्टाग्राम पेज स्मित आर्ट वर्कला आणि माझ्या यूट्यूब चॅनल स्मित औराला फॉलो करू शकता.